Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शहापुरात बनावट नोटा प्रकरण उघडकीस, मुख्य आरोपीसह चौघांना अटक, 200 रुपयांच्या 10 बनावट नोटा जप्त. शहापुरात बनावट चलनी नोटा तयार करून त्या बाजारात खपवण्याचा प्रयत्न उघडकीस आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपी अर्जुन दळवी आणि ओंकार साळुंखे यांना अटक केली असून त्यांच्याकडून 200 रुपयांच्या 10 बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. न्यायालयाने दोघांना 9 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई पंकज पोवार यांच्या फिर्यादीवरून करण्यात आली. पोवार यांच्या पानपट्टीवर प्रमोद पोवार आणि अवधूत पोवार या दोघांनी दोन वेळा सिगारेट खरेदी करताना 200 रुपयांच्या बनावट नोटा दिल्या. यावरून 4 मे रोजी शहापूर पोलीस ठाण्यात चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. प्रमोद आणि अवधूत पोवार या दोघांना अटक केल्यानंतर त्यांच्या चौकशीतून मुख्य आरोपींचा छडा लागला. पोलिसांनी ओंकार साळुंखे यांच्या घरातून अर्जुन दळवी व ओंकार साळुंखे यांना ताब्यात घेतले. त्यांनी बनावट नोटा तयार केल्याची कबुली दिली आहे. या गुन्ह्यातील चारही आरोपी सध्या पोलीस कोठडीत असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.